मुक्काम दर दर करत आज जवळजवळ तिसरा मुक्काम आहे एखादी आगाव झाली तर ओरड्याचा मुक्काम होतो तिथे जर आगाव नसेल एखादी तिथीचा क्षय झाला नसेल तर मुक्काम दुसरा मुक्काम ही धाराशिवला असतो असं दर मुक्काम करत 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 पालखी भातामरा वैराग वैराग नंतर गोरुबा आजोळ येतं जे ढोराळा गाव आहे अशी ख्याती आहे काकांची त्या गावांच्या आजोळाची मी लहानपणापासून पाहतो आज आमची वंश परंपरा नववी पिढी आहे नवी पिढी आम्ही पाहत असतो काकांचा पालखी सोहळा ढोराळ्यात जाऊपर्यंत कुणीसुद्धा लहान लेकरू तिथं नैवेद्य दाखवत नाही जेवण करत नाही नुसतं लेकरूच नाही माणसंच नाही तर सुद्धा देखील पाणी चारा कसलाही जात नाही ज्यावेळेस गोरुबा काकांची पालखी ढोराळ्यामध्ये आगमन करते त्यावेळेस अवलौकिक सोहळा तिथं ढोराळ्यांचा करतात लोक एवढं खेडं गाव आहे बारीक गाव आहे लोकसंख्या कमी आहे तरीसुद्धा गोरबा काकांचा पालखी सोहळा गेल्यानंतर सर्व उत्सव तिथं साजरी करतात नवे नवे त्या ढोऱळ्याची यात्राच त्या दिशी आहे ज्या दिशी गोरबा काकांची पालखी मग सुना असतील नातोंडा असतील गेलेल्या मुली असतील सगळे ढोराळ्यात हजर होतात आणि असा पालखी सोहळा त्या ढोराळ्यातून पुन्हा येवली मुक्काम करतो येवली मुक्काम केल्यानंतर पुन्हा खैराव अनगर आणि रोपळा झाल्यानंतर दसमी दिवशी गोरबा काकांची पालखी इंद्र चंद्रभागेच्या तीरावर जाते काकांना अभ्यंगस्नान घातलं जातं स्नान, स्नान पादुकेचं चंद्रभागे घातलं जातं आणि तिथून पालखी आपल्या गोरुबा मठामध्ये जाते मठामध्ये आरती होऊन दशमीची प्रदक्षिणा गोरुबागकांची पालखी एकादशीला गोरुबागकांची प्रदक्षिणा पालखी द्वादशी त्रयोदशीला श्रीक्षेत्र तेर या ग्रामस्थाच्या वतीनं पूर्ण अन्नदान त्रयोदशीला होतं चतुर्दशीला पौर्णिमेला काला होऊन पुन्हा गोरुबागकांची पालखी तेरकडे मार्गस्थ होते दर मुक्काम दर करत दर मुक्काम दर करत नवमी किंवा दसमी इथेचा क्षय ছে नवमी किंवा दसमी गोरबा काकांची पालखी तेर मध्ये येते बारुडाचा कार्यक्रम करून गोरबा काका आपल्या समाधी स्थळी विसावतात उत्साह सहा महिने झाला अतिवृष्टी चालू आहे पर अतिवृष्टीचा कुठलाही खंत न बाळगता सगळे शेतकरी गोरबा काकांच्या पालखी सोहळ्यात सहभागी आहेत नुसतं तरुणच नाहीत जवळजवळ सत्तर साठ पंचाहत्तर वयाप्रमाणे ही लोक तसाच आनंद तशीच भक्ती आणि तसंच नेतृत्व ही करत पालखी सोहळ्यात ही भावी भक्त पंढरपूरला मार्गस्थ करत आहे वारीची परंपरा किती वर्षापासून ही गोरवा काका पहिलं गोरवा का